शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. 231 कोटी रुपये पीक विमा मंजूर झालेला आहे. 80:110 मॉडेलनुसार शेतकऱ्यांना आता पीक विमा मिळणार आहे. 1 मार्च 2024 रोजी म्हणजे आज आत्ताच 5 मिनिटांपूर्वी महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप 2022 व रब्बी 2022-23 मधील 80:110 मॉडेलनुसार राज्य शासनाने 110% पेक्षा जास्तीच्या नुकसान भरपाईची भारतीय कृषी विमा कंपनीला अदा करावयाचं दायित्व रक्कम 231 कोटी इतकी रक्कम वितरित करण्यास या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. आधी आपण प्रस्तावना पाहूया, त्याच्यानंतर शासन निर्णय पाहूया. तर प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप 2022 व रब्बी हंगाम सन 2022-23 शासन निर्णयान्वये 1/7/2022 भारतीय कृषी विमा company, ICICI Lombard general insurance company, Bajaj Allianz general insurance company, HDFC Ergo general insurance company व युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनी या 5 विमा कंपन्यांमार्फत राबवण्यात येत आहे. तर भारतीय कृषी विमा कंपनी ही राज्यात विमा कंपनीची समन्वयक कंपनी आहे. भारतीय कृषी विमा कंपनीने प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप 2022 व रब्बी 2022-23 मधील 80:110 मॉडेलनुसार राज्य शासनात 110% पेक्षा जास्तीच्या नुकसान भरपाईचे दायित्व रक्कम 231 कोटी उपलब्ध करून देण्याबाबत अनुदानाची मागणी या ठिकाणी करण्यात आली होती आणि ती मागणी आता मंजूर झालेली आहे. आता शासन निर्णय पाहूया. भारतीय कृषी विमा कंपनीने सादर केलेली मागणी कृषी आयुक्तालयाची शिफारस विचारात घेता प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप 2022 व रब्बी 2022-23 मधील 80:110 मॉडेलनुसार 110% पेक्षा जास्तीच्या नुकसान भरपाईचे दायित्व रक्कम 231 कोटी इतकी रक्कम खालीलप्रमाणे वितरित करण्यास या ठिकाणी शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. तर विमा कंपनीचे नाव आहे भारतीय कृषी विमा कंपनी. एकूण या ठिकाणी 231 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.